पिंपरी चिंचवड विधानसभेच्या या पोटनिवडणुकीच्या निमित्तानं होत असलेल्या या महाविकास आघाडीच्या आपल्या उमेदवाराच्या प्रचाराच्या निमित्तानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे अध्यक्ष इथं उपस्थित आदरणीय जयंत पाटील साहेब, शिवसेनेचे नेते माजी मंत्री आदरणीय भास्कररावजी जाधव साहेब, आपल्या सर्वांचे लाडके उमेदवार आणि तुमच्या सर्वांच्या आशीर्वादानं या भागाचे भावी आमदार म्हणून आपले उमेदवार नाना काटे, विधिमंडळातील माझे सहकारी, माझे लहान बंधू माननीय सुनील अण्णा शेळके, विठ्ठलाचे खरे भक्त माननीय विलासजी लांडे साहेब, ज्यांनी आत्ताच आपले विचार मांडले ते माननीय सज्जाद अलीजी, सुमान अलीजी, युवकांचे नेते माननीय रोहित पाटीलजी, व्यासपीठावर उपस्थित सर्वांची नावं घेता येतील, पण माझ्यानंतर वाघाचं आणि सिंहाचं भाषण मलाही ऐकायचं असल्यामुळं व्यासपीठावर उपस्थित सर्वांची क्षमा मागून सन्माननीय व्यासपीठ, आजच्या या सभेला उपस्थित मोठ्या संख्येने असलेल्या माझ्या माता भगिनी, या परिसरातील वडीलधारी मंडळी, मोठ्या संख्येने आणि उत्साहात असणाऱ्या आणि या निवडणुकीत निर्णायक ठरणाऱ्या माझ्या तरुण भावानो आणि इथं उपस्थित पत्रकार मित्रांनो, कालच युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आपण अतिशय उत्साहात साजरी केली. त्या छत्रपती शिवाजी महाराजांना मानाचा मुजरा घालतो.
व्यासपीठाच्या डाव्या बाजूला महापुरुषांचे फोटो लावलेले आहेत, त्या सर्व महापुरुषांचा वंदन करतो. खऱ्या अर्थानं ही पोटनिवडणूक लागायला पाहिजे नव्हती. ज्यांचं निधन झालं ते लक्ष्मण भाऊ जगताप हे माझे चांगले मित्र. मैत्रीमध्ये कधी मला असं वाटलं नाही की लक्ष्मण भाऊ आपल्याला एवढ्या लवकर अशा आकस्मिक वेगळ्या आजारानं आपल्यातून निघून जातील, पण ते निघून गेले. स्वाभाविक आहे निवडणूक लागणं, पोट निवडणूक लागली. पण ज्या दिवशी लक्ष्मण भाऊच्या निधनाचं माझ्या कानावर आलं, माझंही पुण्याला शिक्षण झालंय, अनेक वर्ष माझे पुण्यात गेलेत, त्या दिवशी मी लक्ष्मण भाऊच्या राजकीय कारकिर्दीमध्ये 32 वर्षाचा विचार करत होतो. या 32 वर्षाच्या कार्यकाळात 27 वर्ष विलास लांडे साहेब या गोष्टीला नाही म्हणणार नाहीत. जर लक्ष्मण भाऊच्या डोक्यावर कुणाचा हात होता तो उत्कर्षाचा काळ लक्ष्मण भाऊचा कधी होता? ज्यावेळेस आदरणीय पवार साहेबांचा आणि दादांचं त्यांच्या डोक्यावरती, हे तुम्ही मान्य करता का नाही? 2 वर्ष शेकापचे सोडले, राहिलेले 6 वर्ष भाजपमध्ये घातले. जसे भाऊ भाजपमध्ये गेले, भाऊ तर आपल्यातून निघून गेले, पण सगळ्यात मोठी वाट या पिंपरी चिंचवडकरांची जर कुणी लावली असेल तर ती भारतीय जनता पार्टीने लावली, हे तुम्ही मान्य कराल की नाही? अरे ज्या चिकाटीनं, ज्या कष्टानं हा पिंपरी चिंचवड भाग म्हणजे फक्त मराठवाड्यातल्या, विदर्भातल्या, खानदेशातल्या तिथं पोट भरत नाही म्हणून इथं पोट भरायला आलेल्या कामगारांसाठी नाही, त्यांचं तर हा भाग पोट भरतोच आहे, पण आंतरराष्ट्रीय पातळीवर या पिंपरी चिंचवडला जर खऱ्या अर्थानं कुणी आणलं असेल तर हिंजेवाडीचा प्रकल्प ज्यावेळेस आदरणीय पवार साहेबांनी चालू केला तिथं एक वटवृक्ष लावलेला आहे, ते त्या प्रकल्पाच्या भूमिपूजनाच्या दिवशी लावलेला आहे. त्या वटवृक्षाला आज 25 वर्ष झालेत. या 25 वर्षाच्या काळातला तुम्ही पिंपरी चिंचवडचा इतिहास बघा, हे फक्त कामगारांचं महानगर म्हणून नाही तर बुद्धिजीवांचं आणि आयटीच्या पार्क मधल्या नोकरदारांचं महानगर म्हणून सुद्धा ओळखलं जातं. कुणामुळं? ही दूरदृष्टी जर आपल्या भागाची आदरणीय पवार साहेबांची असेल आणि महानगरपालिकेमध्ये 1 रुपयाचं कर्ज ही महानगरपालिकेवर न आणता देशाच्या पातळीवर सर्वात चांगली महानगरपालिका म्हणून अजितदादांनी विकास कामं करून ही पिंपरी चिंचवडची राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाची महानगरपालिका करून दाखवली का नाही? आजपर्यंत एका एका विकासाच्या प्रकल्पाचं नाव घ्या, मग शक्ती भक्ती पार्क पासून असेल, असंख्य ओव्हरब्रिज असतील, नवीन गार्डन असतील, नवीन उद्योग असतील, या प्रत्येक विकासाच्या एक एक विठेला राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आणि अजितदादा पवारांची नजर लागलेली आपण मान्य करता का नाही? स्वतःच्या बारामतीवर जेवढं या कुटुंबाने प्रेम केलं त्याच्यापेक्षा तुसभर का होईना, हे तुसभर तुम्हाला कळणार नाही, मराठवाड्यातले असंख्य इथं आले त्यांना कळत असेल का आमच्याकडं तुसच उगवतं, दुसरं काहीच नाही. तुम्हाला समजायलाच असेल तर काकडभर का आगाव होईना, पण बारामतीपेक्षा जास्त प्रेम दादानी या पिंपरी चिंचवडवर केलं. अरे आज तुमच्या मनात जर संवेदना असेल, कुणाच्या बाबतीत भावनिक व्हायचं असेल, त्या भावनिक होताना कदाचित तुम्हाला लक्ष्मण भाऊ जरी आठवत असले, ते शेवटच्या 8 वर्षाच्या काळात ज्या वेळेस ते भाजपमध्ये होते किती गुदमरल्यासारखे होते हे आपल्या सगळ्याला माहिती आहे. त्याचा राग जर काढायचा असेल तर ते येणाऱ्या 27 तारखेला आपल्या आपल्या भावनेतून दाखवून करून दाखवा. 26 ला म्हणजे मी खरंच चुकलोय, पण तुम्हाला तारीख पक्की माहिती आहे, 1 नंबर आहे. तिथं कसं काय असं ना, निकालात 1 नंबर येणार आहे.
आज पिंपरी चिंचवडची महानगरपालिका भारतीय जनता पार्टीच्या ताब्यात गेली, पूर्णपणानं भ्रष्टाचारानं बरबटलेली आहे. कुणी नाली खावी का कुणी रस्ता खावा, कुणी गार्डनचं गवत खावं का कुत्र्याच्या नसबंदीमध्ये. मायच्यान मी कुठं कुठं बी खाल्लेलं बघितलं असेल, ऐकलं असेल, पण कुत्र्याच्या नसबंदीमध्ये जर महानगरपालिकेत भ्रष्टाचार होत असेल तेही भाजपच्या. आता एक घोटाळा ऐकू आलाय उंदराचा, उंदीर घोटाळा झालाय. म्हणून मी आपल्याला सांगतोय, अरे हे पिंपरी चिंचवड महानगर हा मतदारसंघ, हा परिसर मागच्या सलग 8 वर्षापासून मागे गेलाय. मला अभिमान वाटतो, ज्या वेळेस या पिंपरी चिंचवड भागामध्ये आम्ही पाऊल टाकतो, ज्या वेळेस चाकण परिसरामध्ये आम्ही पाऊल टाकतो, त्या त्यावेळेस आमच्यासारख्या मराठवाड्यातल्या मागासलेल्या बीड जिल्ह्यातल्या ऊसतोड मजुरांचा जिल्हा म्हणून ओळखल्या जाणाऱ्या जिल्ह्यातून ज्या वेळेस इथं येतो, त्यावेळेस आमच्यातला कुणीतरी एक भाऊ, कुणीतरी बहीण इथं पोट भरायला आलेली दिसते आहे, कारण तिथं पोटाला खळगी भरायला अन्न मिळत नाही म्हणून इथं पोट भरायला आली आहे. या मातीनं जर मराठवाड्यातल्या, विदर्भातल्या, खानदेशातल्या आलेल्या अनेक जणांची पोटं भरली असतील आणि ती पोटं कुणामुळे भरली गेली तर पवार साहेबांच्या दादाच्या विकासाच्या दृष्टीमुळे भरली गेली असेल, तर त्याची परतफेड करायची वेळ या पोटनिवडणुकीमध्ये नाना काटेंच्या आपल्या महाविकास आघाडीचे उमेदवार घड्याळाच्या समोरचं बटन दाबून या ठिकाणी करायचं. अरे आज महाराष्ट्र आणि हा देश कुठं चाललाय? माझ्या दृष्टीने ही पोटनिवडणूक कुठल्या पक्षाचा एक आमदार वाढवणं कमी होणं याच्यासाठी महत्वाची नाही. माझ्या दृष्टीनं कुठला पक्ष विजय होईल या दृष्टीनं ही निवडणूक महत्वाची नाही. माझ्या दृष्टीनं जर खऱ्या अर्थानं ही निवडणूक का महत्वाची आहे, कारण या देशातली लोकशाही तळागाळाला चालली आहे. उद्या म्हणून ही लोकशाही जिवंत जर ठेवायची असेल तर खऱ्या अर्थानं ही पोटनिवडणूक माझ्यासाठी महत्वाची आहे, म्हणून मी हात जोडी विनंती करायला आलो आहे. कुठं राहिली लोकशाही? अरे हे सरकार कसं आलं आपल्याला माहिती आहे. महाविकास आघाडीचं सरकार का गेलं, ह्यांनी का पाडलं? का महाराष्ट्रामध्ये फार मोठी अराजकता माजली होती?
का महाराष्ट्रामध्ये दंगली झाल्या होत्या? का महाराष्ट्रामध्ये एखादी नैसर्गिक आपत्ती आली होती, तिथं सरकार कमी पडलं म्हणून हे सरकार पडलं का? मग कशामुळं पडलं? कशामुळं? तुम्ही बोलला ते एकदम ओके आहे. सरकार पडल्यानंतर एक एक गोष्टी बघतोय. अरे छत्रपती शिवाजी महाराजांच्या आणि सुरतच्या लुटीचा इतिहास अली साहेबांनी सांगितलं, पण आता मात्र 21व्या शतकात हाच महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराजांचा वेगळा इतिहास पाहतोय. एक काळ होता छत्रपती शिवाजी महाराजांचा, स्वराज्यासाठी सुरत लुटावं लागलं, लुटलं. पण एक काळ हा 21व्या शतकातला छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र पाहतोय, सिंहासनासाठी सुरतेला सुद्धा लोटांगण घातलं तरी चालतंय. अरे हा इतिहास आपण येणाऱ्या पिढ्याला सांगणार आहोत. हा इतिहास आपल्या तुमच्या माझ्यासाठी चांगला आहे. ह्याच इतिहास पुढे छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्राचा येणाऱ्या पिढीनं ऐकायचा का? आणि हे जर ऐकायचं नसेल तर या निवडणुकीमध्ये आपल्याला कमाल करून दाखवावी लागेल आणि ह्या देशातली लोकशाही जिवंत आहे हे दाखवावं लागेल. हे सरकार आलं, सरकार आल्यानंतर आजपर्यंत मी काल रात्री पुण्याला येत असताना विचार करत होतो की हे सरकार आल्यावर नेमकं काय काय झालं, आणि त्याच वेळेला माझ्या कॉलेजच्या जीवनामधले काही मराठी चित्रपट सुद्धा आठवत होते. तर पहिल्यांदा सरकार कसं आलं त्यावेळेस अशोक सराफ आणि सचिनचा अशी ही बनवा बनवी पिक्चरची आठवण आली. आणि काही काळानंतर एक मराठी पळवा पळवी नावाचा पिक्चर आला होता, तो पिक्चर सुद्धा आठवला. सरकार आलं अशी ही बनवा बनवीतून, आणि आल्यानंतर पळवा पळवी चालू झाली. बर मी समजू शकतो की एवढी सगळी बनवा बनवी करून अनेक यंत्रणेचा ओके मध्ये वापर करून हे सरकार आलं तर महाराष्ट्राचं काहीतरी हित होईल. हित होताना केंद्रात त्यांचं सरकार आहे, काहीतरी नव्यानं येईल. काय आलं नाही.
फॉक्सकॉन कंपनी 1.5 लाख रोजगार निर्माण करणारी, सरकार आल्या आल्या पळवापळवीचा पहिला अनुभव गुजरातला गेली, म्हणजे पळवली. अनेक उद्योग पळवले, मी त्याच्यात वेळ घालणार नाही, पण हे असले लोक, अरे उद्योग पळवले मी समजू शकतो, तुम्ही आज महाराष्ट्रातले आमचे देव सुद्धा पळवून न्यायला लागलात. कुठंतरी या सरकारला लाज वाटली पाहिजे. आपल्या पुण्याचा भीमाशंकर 12 ज्योतिर्लिंगापैकी एक आहे, शिवपुराणाच्या महात्म्यात आहे. त्या शिवपुराणाचं महात्म्य कोणीही बदलू शकत नाही. भाजपच्या कुठल्याही धर्मवेड्या माणसाने माझ्यासोबत चर्चा करावी या देशातल्या आणि सांगावं की कोण शिवपुराण बदलू शकतं. पण भीमाशंकर आसामला, नाना तुमच्या या भावाचं आणि त्या बहिणीचं परळीचं ज्योतिर्लिंग आपल्या बहीण तिकडं असताना सुद्धा झारखंडला पळवलं. एवढ्यावर थांबलं नाहीत. आमचं औंढा नागनाथ मराठवाड्यातलं, हिंगोली जिल्ह्यातलं, अनेक जण आले असतील हिंगोलीतले, इथं सुद्धा हातवर करा आलेले हाय का ना? औंढा नागनाथ 12 ज्योतिर्लिंगापैकी एक. अहिल्या देवीने जीर्णोद्धार केलाय का नाही? पण औंढा नागनाथ नेलं गुजरातला. अरे 5 ज्योतिर्लिंगांनी ही पवित्र महाराष्ट्राची माती पावन केलेली. आज या 5 पैकी 3 ज्योतिर्लिंग जर ह्यांनी पळवून नेले असतील, जसं उद्योग गेल्यावर अधिवेशन चालू असताना जयंत पाटील साहेबांनी प्रश्न विचारले सरकारला की उद्योग गेले, फॉक्सकॉन गेलं, तुम्ही काय करणार? ते म्हणले फॉक्सकॉन गेलं तरी आम्हाला मोदी साहेब नवीन उद्योग देणार आहेत. आता या अधिवेशनात जर आपण विचारलं जयंत पाटील साहेब सरकारला, अरे देवा पळवले, आज हे 3 ज्योतिर्लिंग नेले, उद्या पंढरपूरचा विठ्ठल सुद्धा गुजरातला घेऊन जातील. आपण मुख्यमंत्र्यांना आणि उपमुख्यमंत्र्यांना विचारायचं याचं काय, तर ते दोघं म्हणतील विठ्ठल गेलाय ठीक आहे, आम्ही तिरुपती आणून देऊ. तरी ह्यांनाच मतं द्यायची.
द्यायचे? देवा जर पळविले असतील आपल्या बुडा खालून आणि तुम्हाला जर त्यांनाच मतं द्यायची असतील, मायच्यान आमच्या नरड्यातून रक्त पडलं तरी तुम्हाला तशी दयामाया नाही असं म्हणावं लागेल. अरे जरा विचार करा, आज कुठलीही निवडणूक आली की भारतीय जनता पार्टीने म्हणायचं हिंदुत्व, राम मंदिर, 370. पण मला एकच प्रश्न विचारायचा आहे, आज ही भारतीय जनता पार्टी निवडणूक लढते आहे, उद्या या माध्यमांनी सुद्धा या भारतीय जनता पार्टीला प्रश्न विचारला पाहिजे. जर गेली 9 वर्षापासून या देशामध्ये जी भारतीय जनता पार्टी एक काळी म्हणत होती, जो हिंदू हित की बात करेगा वही देश पे राज करेगा, 9 वर्ष झालं जर हिंदू हित की बात करने वाला इस देश पे राज कर रहा है, आणि अली म्हणले की कुठलाही धर्म आज सुरक्षित नाही, तर 9 वर्ष मोदी साहेब या देशाचे प्रधानमंत्री आहेत, तरी सुद्धा जर या बहुसंख्य देशातल्या हिंदूंना स्वतःला असुरक्षित वाटत असेल आणि स्वतःला जर रक्षणासाठी हिंदूंचे मोर्चे काढावं लागत असतील, तर तुम्ही हे 9 वर्षात काय केलं? काय केलं 9 वर्षात? म्हणून माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे, आपण इकडं म्हणतोय खाली मी सरकार का पडलं, तुम्ही काय म्हणलात? मी म्हणलो ओके, पण तसलाच अनुभव येणाऱ्या 3-4 दिवसात तुमच्याकडून होऊ देऊ नका. तिकडं खोके होते, इकडं पाकिटं यायची आणि पुन्हा आमच्यावर मला वेळ यायची, सांगायची की आमचं गेलं खोक्यानं आणि इथलं गेलं नाना पाकिटानं. असं काही होऊ देऊ नका. म्हणून हात जोडून विनंती आहे, विजय निश्चित आहे, पोटनिवडणूक होऊ नये या मताचे आम्ही सगळेजण होतो. आणि सुनील नानांनी जे सांगितलं हेही खरं आहे की करायचीच होती पोटनिवडणूक. लक्ष्मण भाऊ गेल्यानंतर तुम्ही तर 2 महिने अगोदरपासून तयारीला लागला होतात. अरे त्याच वेळेस जर तुम्ही लक्ष्मण भाऊला मंत्री केला असतं तर आम्ही समजू शकलो असतो. आणि एवढ्यावर जर पोटनिवडणूक काढायची तर कुठलंही चिन्ह देऊ नका, शेवटी ते तुमचेच आहेत, मतदान तुम्हालाच देणार आहेत. एवढी तर भावना एखादा व्यक्ती गेल्यानंतर एका पक्षाने ठेवायला पाहिजे होती. ती भावना कधीच भारतीय जनता पार्टीने लक्ष्मण भाऊ सोबत ठेवली नाही. म्हणून आपण भावनिक व्हायचं कारण नाही. हात जोडून पिंपरी चिंचवडाच्या विकासासाठी, अरे आजही तुम्हाला आम्हाला कुठंतरी काहीतरी वाटलं पाहिजे. अरे आमच्याकडे पाणी नाही म्हणून पोट भरायला इथं माणूस येतोय, इथं आणलेला माणूस पोट भरण्यासाठी येतोय, पोट भरतोय, आजूबाजूची सगळे धरणं भरलेली आहेत.
बरोबर आहे? आपल्या प्यायच्या पाण्याची सोय कशी आहे? दिवसाड आहे. धरणं तुंब भरलेत. ही का परिस्थिती यावी? म्हणून ह्या उद्योगाच्या नगरीमध्ये, या रोजगाराच्या नगरीमध्ये आपल्या सगळ्यांचे ज्या उद्योगामुळे हात कामाला लागले, ज्याच्यामुळे आपलं पोट भरलं जातं, ती नगरी जर जगवायची असेल, टिकवायची असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार म्हणून नाना काटे येणाऱ्या निवडणुकीत विजयी झाले पाहिजेत, हा संकल्प करा. एवढंच बोलतो. खूप खूप धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.